Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
नमस्कार, मराठी मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण अगदी लहानपणापासून जनगणमन हे म्हणत आलो आहोत, पण आपल्यापैकी कित्येकांना याचा अर्थ माहिती आहे का? आपल्याला जर याचा अर्थ कळाला तर हे म्हणण्यामध्ये नक्कीच खूप अभिमान वाटेल आणि अजूनच उत्साह वाढेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनगणमन म्हणजे काय आणि त्याचा अर्थ काय आहे याबद्दलची माहिती पाहूयात. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. जनगणमन म्हणजे सर्व लोकांच्या मनाचा अधिनायक, the ruler of the mind of all people, जो भारताचे भाग्यविधाता आहे. हे जे गीत आहे हे रवींद्रनाथ टागोर यांनी रचले आहे आणि भारताचे राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलेले आहे, जे भारताच्या विविधतेतील ऐक्य दर्शवते असा याचा अर्थ होतो. यामध्ये पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंगाल, विंध्य, हिमाचल, यमुना आणि गंगा यासारख्या भारताच्या विविध भौगोलिक प्रदेशांचा आणि नद्यांचा उल्लेख करून भारताचा विजय असो अशी प्रार्थना केली आहे. पंजाब, सिंध, गुजरात, महाराष्ट्र या प्रदेशांचा उल्लेख, त्याचप्रमाणे दक्षिण भारत म्हणजे द्राविड, ओडिसा म्हणजे उत्कल आणि बंगाल प्रदेश, विंध्य पर्वत, हिमालय पर्वत, यमुना आणि गंगा नद्या, समुद्राच्या उंच लाटा तुझ्या शुभ नावाने जागे होतात, जागृत होतात, तुझ्या शुभ आशीर्वादाची याचना करतात, तुझ्या विजयाची गाथा गातात. सर्व लोकांचे कल्याण करणाऱ्याचा विजय असो. याचा सारांश म्हणजे हे गीत भारताच्या सर्व नागरिकांना आणि विविध भूभागांना एकत्र आणून त्यांना एकजूट, समृद्धी आणि विजयासाठी प्रेरित केलेले असे हे गीत आहे.